बुलढाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून महाराष्ट्र सरकारमधील मंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी हटके आंदोलन केलं गेलं. मारहाण, पैशाची बॅग आणि हनीट्रॅपचे प्रात्यक्षिक सादर करून कार्यकर्त्यांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवला. बुलढाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून एक आगळेवेगळे आंदोलन पाहायला मिळाले. महाराष्ट्र सरकारमधील काही मंत्र्यांच्या राजीनाम्याची प्रमुख मागणी आणि अन्य मुद्द्यांवर लक्ष वेधण्यासाठी या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सध्याच्या राजकीय घडामोडींवर थेट भाष्य करणारं प्रात्यक्षिक सादर केलं. आमदार Sanjay Gaikwad यांनी हॉटेलमधील कर्मचाऱ्याला केलेल्या कथित मारहाणीचं दृश्य रंगवून दाखवलं. त्याचबरोबर मंत्री Sanjay Shirsat यांच्यावरच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर पैशाने भरलेली बॅग दाखवत भ्रष्टाचाराचा मुद्दा उचलण्यात आला. हनी ट्रॅप प्रकरणालाही प्रात्यक्षिकातून अधोरेखित करत कार्यकर्त्यांनी सरकारमधील नैतिक अधपतनावर निशाणा साधला. या संपूर्ण कार्यक्रमातून मंत्र्यांना संरक्षण दिलं जात असल्याचं आणि जबाबदारी न घेतल्याचा आरोप करण्यात आला. जालिंदर बुधवत, जिल्हा प्रमुख, शिवसेना उबाठा गट यांनी सांगितलं की जनतेची फसवणूक आणि भ्रष्टाचाराविरुद्ध हे आंदोलन आहे. प्रवक्ता जयश्री शेळके यांनी महिलांविषयी असंवेदनशील वर्तनावरही सरकारला सुनावलं. तर आमदार सिद्धार्थ खरात यांनी हे केवळ बुलढाण्याचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे आंदोलन असल्याचं म्हटलं आहे. या आंदोलनाने स्थानिक राजकीय वातावरण तापवले असून पुढील पाऊल सरकार कसं उचलतं याकडे सर्वांचे लक्ष आहे.
त्या शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य माणसाचं, महिलांच्या सुरक्षेचं काहीही घेणं देणं या सरकारला नाही. हे स्वतःच्याच सत्तेच्या मस्तीमध्ये मशगूल आहेत. या सरकारने झोपेचं सोंग घेतलंय, त्याच्यामुळे त्यांना जाग येण्याचा प्रश्नच नाही. किमान मुख्यमंत्र्यांनी हतबलता सोडून या मंत्र्यांना तर कुठलीही नैतिकता राहिलेली नाही. नैतिकता असती तर यांनी राजीनामे दिले असते, पण किमान आता मुख्यमंत्र्यांनी तरी हतबलता सोडून या मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे आणि महाराष्ट्राला निदान या सगळ्यामधून सोडवलं पाहिजे असं मला वाटतं. यासाठी आज हे आंदोलन करण्यात आलेलं होतं.